नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नद्या, त्याचा उगम कुठे झालेला आहे आणि त्या नद्या कुठे मिळतात याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग सुरू करू. बघा, पहिली नदी आहे आपली यमुना. हिचा उगम जे आहे यमुनोत्री, उत्तराखंडमध्ये झालेला आहे. यमुनोत्री, यमुनाहून यमुनोत्री इथं उगम झालेला आहे आणि ही जी आहे नदी ही गंगा नदीला जाऊन मिळते. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी जी नदी आहे ती आहे गंगा नदी. आणि जसा यमुनेचा उगम यमुनोत्री येथे झाला तसा गंगेचा उगम गंगोत्री येथे झाला आणि ते ठिकाण सुद्धा उत्तराखंडमध्येच आहे. आणि ही जी नदी आहे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. आणि एक गोष्ट ॲडिशनल लक्षात ठेवायची म्हणजे आपल्या भारतातील सगळ्यात लांब नदी जी आहे ती गंगा नदी आहे आणि तिची लांबी 2525 म्हणजे 25-25 किलोमीटर असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर बघा ब्रह्मपुत्रा नदी. ब्रह्मपुत्रा नदीचा उगम जे आहे चेमा युंगडंग खोऱ्यात झालेला आहे. चेमा युंगडंग खोऱ्यात, हे तिबेटमध्ये आहे, बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. आणि लक्षात ठेवायचं म्हणजे काय की ब्रह्माच्या पुत्राचे मा म्हणजे सरस्वती, ब्रह्माची पत्नी जी आहे ती सरस्वती आहे ती, तर ब्रह्माच्या पुत्राचे मा जे आहे ही यंग होती, आहे का नाही, आणि ती डंगडंग नव्हती, म्हणजे आपल्या खेड्यातल्या भाषेमध्ये म्हातारी नव्हती, एवढं असं लक्षात ठेवायचंय. मग ब्रह्मपुत्रेचं उगम कुठे झाला? हे चेमा, हे यंग आणि हे डंग, आहे का नाही, म्हणजे हा भाग, त्याच्यानंतर हा भाग आणि हा भाग एवढ्या लक्षात राहू द्यायचा, म्हणजे चेमा युंगडंग. ठीक आहे, चेमा युंगडंग खोऱ्यात झालेला आहे आणि ते खोरे तिबेटमध्ये आहे. त्याच्यानंतर भीमा नदीचा उगम भीमाशंकर येथे झालेला आहे, पुणेमध्ये आहे ती भीमाशंकर, आणि ती कृष्णा नदीला जाऊन मिळते, हे आपण कालच्या याच्यामध्ये बघितलेलं आहे. त्यानंतर कृष्णा नदीचा जे उगम आहे ते महाबळेश्वरला झालेला आहे. महाबळेश्वर सातारा येथे आहे महाराष्ट्रामध्ये आणि ती बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तर हे कसं लक्षात ठेवायचं तर कृष्ण जे होता हा महाबली होता आणि त्याच्यामध्ये 7 हत्तीचे बळ होते असं लक्षात ठेवायचे. तर कृष्णा नदीचा उगम महाबली म्हणजे महाबळेश्वरला झाला आणि 7 हत्तीचे बळ, 7 म्हणून काय लक्षात राहू द्यायचे, सातारा येथे झालेला आहे. त्याच्यानंतरची नदी आहे आपली गोदावरी आणि गोदावरीचा उगम त्र्यंबकेश्वरला झाला. त्र्यंबकेश्वर हे ठिकाण नाशिकमध्ये आहे महाराष्ट्रातील आणि ती जी आहे नदी ही आपलं बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. ठीक आहे. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर कसं लक्षात ठेवायचंय? गोत्र. आता काय आहे की गोत्र ही आपण बऱ्याच वेळेस शब्द ऐकले, तुमचं गोत्र काय आहे, तुमचं गोत्र काय आहे, तर आपण काय म्हणायचं, गोत्र नाकात गेलं, नाकात म्हणजे नाशिकमध्ये आणि त्र म्हणजे त्र्यंबकेश्वर. ठीक आहे. त्याच्यानंतरची नदी आहे आपली महानदी. या महानदीचा उगम सिंहावा येथे झालेला आहे आणि हे सिंहावा हे ठिकाण जे आहे तर रायपूरमध्ये आहे, छत्तीसगड येथे. तर लक्षात काय ठेवायचं की महानदी, महान हे समजा जंगल आहे आणि या जंगलामध्ये हा एक सिंह आहे आणि हा सिंह महान आहे, याला कोणीही राय देऊ शकत नाही, म्हणजे सल्ला देऊ शकत नाही. म्हणजे काय, महानदीचा उगम सिंह, जंगलामध्ये कोण आहे, सिंह, सिंहावा येथे झाले आणि सिंहावा हे ठिकाण रायपूर छत्तीसगडमधील रायपूर येथे आहे. आणि नदी मिळते कुठं? तर बंगालच्या उपसागरालाच मिळते. त्याच्यानंतरची आपली नदी आहे कावेरी. कावेरीचा उगम जे आहे ब्रह्मगिरी पर्वतावर झालेला आहे. आणि हे ब्रह्मगिरी ठिकाण कुठं आहे? कुर्ग, कर्नाटकमध्ये आहे कुर्ग. आणि मग काय लक्षात, आणि ही नदी बंगालच्या उपसागरालाच मिळते. पण लक्षात कसं ठेवायचं की कावेरीचा उगम ब्रह्मगिरीला झालाय, तर कावेरी ब्रह्माचा आहेस असं नाटक करतोस तू, आहे का नाही? कावेरी म्हणजे कावेरी, ब्रह्माचा म्हणजे ब्रह्मगिरी आणि नाटक म्हणजे कर्नाटक. कर्नाटकमध्ये तिचा उगम झालेला आहे आणि ही नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. म्हणजे या पद्धतीने आपण बंगालच्या उपसागराला जाऊन मिळणाऱ्या नद्यांची माहिती घेतली आहे. आता आपण अरबी समुद्राला कोणत्या नद्या मिळतात आणि ते कसं लक्षात ठेवायचं बघा. पहिली नदी अरबी समुद्राला जी मिळते ती म्हणजे सिंधू नदी. आणि या सिंधू नदीचा उगम मानसरोवर, तिबेटमध्ये असलेल्या मानसरोवर येथे झाला. आणि ही नदी जी आहे तर ही अरबी समुद्राला जाऊन मिळते. कसं लक्षात ठेवायचंय की सिंधूची मान सरोवरात दाबली, म्हणजे सिंधूची मान सरोवरात, सिंधूचा उगम मान सरोवर येथे झालेला आहे. त्याच्यानंतरची नदी आपली नर्मदा नदी आहे. नर्मदा नदीचा उगम अमरकंटक शहाडोल मध्य प्रदेश येथे झालेला आहे आणि ती नदी सुद्धा अरबी समुद्राला मिळते. मग नर्मदा नदीचा उगम अमरकंटक कसं लक्षात ठेवायचंय की नर्मदा अमर झाली असं लक्षात ठेवलं तरी चालेल, नर्मदा अमर झाली. त्याच्यानंतरची नदी आहे आपली तापी. तापीचा उगम मुलताई या ठिकाणी झालेला आहे. मुलताई हे ठिकाण बेतूल जिल्हा जे आहे किंवा बेतूल हे ठिकाण जे आहे मध्य प्रदेशातलं इथं झालेलं आहे, है का नाही? तर मग आता आणि अरबी समुद्राला जाऊन ती मिळते. तर हे कसं करायचं की ताप कोणाला आली? मुलाला आली, हा, आणि ताईच्या मुलाला आली असं जर लक्षात ठेवलं तर तापीचा उगम मुलताई असं आपल्या लक्षात राहील. आणि आता शेवटची नदी आहे आपली साबरमती. साबरमतीचा उगम जयपूर सरोवरात झालेला आहे आणि ते जयपूर हे ठिकाण जे आहे, जयपूर सरोवर जे आहे हे उदयपूर येथे आहे राजस्थानमध्ये आणि ही सुद्धा अरबी समुद्राला नदी जाऊन मिळते. हे कसं लक्षात ठेवायचे? साबरचं सांबर असं लक्षात राहू द्यायचं. आणि सांबरचा जे काही उदय आहे, उदय म्हणजे उदयपूर, उदयपूर हे ठिकाण, तर तिथं काय आहे की जय जयकार, त्या सांबरचा जय जयकार, सांबरचा जय जयकार या पद्धतीने केल्यामुळं हे त्याचा उदय झालेला आहे, सांबरचा उदय. ठीक आहे. तर या पद्धतीनं नद्या, त्याचे उगमस्थान आणि ह्या नद्या कुठे जाऊन मिळतात हे आपल्याला लक्षात ठेवता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.